पद्धत, त्यावरती उमटलेले प्रश्नचिन्ह हे सगळे तुम्हाला माहिती आहे. मी सुरुवात करतो महेश म्हात्रे यांच्याकडून. महेशजी, आता हा एक्झिट पोलचे आकडे आल्यानंतर त्यावर तुमचं विश्लेषण हवंच आहे, पण महायुतीच्या बाजूनं हा एक्झिट पोल आल्यामुळे आधी आपण महायुतीच्या संदर्भात विश्लेषण करावं अशी मी अपेक्षा करतो.
महायुतीच्या संदर्भात आता आपण सगळ्यांनी पाहिलं की एक्झिट पोलचे जे आकडे आलेले आहेत, या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये साधारणतः तर मोठे फरक आपल्याला दिसत नाही आणि त्याच्यामध्ये महायुतीने ज्या पद्धतीने आघाडी घेतलेली आहे ही आघाडी आपण जर त्याचा अभ्यास करायला गेलो तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या निकाल तो निकाल जो लागला होता त्याच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीमध्ये संभाव्य काय निकाल येईल याचा आपण अंदाज लावू शकतो. एक्झिट पोलमध्ये आपण त्याची मेथडॉलॉजी काय होती, त्याची सॅम्पल साईज काय होती याच्यामध्ये जास्त न जाता मी नेमकी ही महायुतीची सध्याची स्थिती काय आहे त्याकडे आपण जाऊया. मी कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग फिरल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जो जबरदस्त फटका बसला होता त्या फटक्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट होती ते संविधान बदलणार हे नॅरेटिव्ह. त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची मोठी गोष्ट होती ती म्हणजे नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात असल्यामुळे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत ते होते आणि त्यांनी तशा पद्धतीचा प्रचार केलेला होता, त्यामुळे ती एक मोठी नाराजी तिथे आपल्याला असलेली दिसली. या निवडणुकीमध्ये या दोन्ही गोष्टी नव्हत्या, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी महायुतीसाठी जमेची राहिली. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची बाब ती म्हणजे लाडक्या बहीण ची जी योजना आहे त्याला सर्वसामान्य महिलांकडून मिळालेला प्रतिसाद. महाराष्ट्राच्या एकूण मतदारांच्या संख्येचा आपण अंदाज घेतल्यानंतर लक्षात येतं की जवळपास चार कोटीच्या आसपास महिला मतदार आहेत आणि या चार कोटीच्या आसपास असलेल्या महिला मतदारांपैकी जर अडीच कोटी महिला मतदारांना लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळाला असेल तर त्याचा निश्चितच या निवडणुकीवर परिणाम होणार अशी सगळ्यांना शक्यता वाटत होती आणि ती शक्यता खऱ्या अर्थाने आता आपल्याला प्रत्यक्षात येईल की काय अशी या सगळ्या एक्झिट पोलच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळते. तर या एक्झिट पोलमध्ये जी महायुतीची बाजू बळकट दाखवलेली आहे याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा मी इथे मांडू इच्छितो, तो म्हणजे की लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर दोन्ही पक्ष दोन्ही बाजूंची म्हणजे महायुती आणि महाआघाडी यांची जी मतांची टक्केवारी होती त्रेचाळीस त्रेचाळीस टक्क्याच्या आसपास, याच्यात महायुतीला फक्त पॉईंट सहा टक्के म्हणजे जवळपास आपण पाऊण टक्का मतं कमी पडलेली होती असं आपण घेऊ शकतो. तर आता या विधानसभा निवडणुकीत महायुतीला आघाडी घेण्यासाठी फक्त एक टक्क्याचाच प्रवास पुढे जाऊन पार करायचा होता. तर इथे आपल्याला काय दिसतं की मोठ्या प्रमाणात महिलांचा मतदानात वाढलेला सहभाग लक्षात घेतल्यानंतर आपण समजू शकतो की त्यांना जो एक टक्का अपेक्षित होता त्यापेक्षा जास्त मतं मिळाली असल्याची शक्यता आपल्याला गृहीत धरता येते. आणि त्यामुळे हे एक्झिट पोल जे आपल्याला आता मोठ्या प्रमाणात महायुतीच्या बाजूने जाताना दिसत आहेत, या एक्झिट पोलचं कारण तेच असणार. त्यामुळे या तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये आपल्याला दूध का दूध पाणी का पाणी झालेलं पाहायला मिळेल. परंतु एकूण महाराष्ट्रात फिरत असताना मला स्वतःला तो अंदाज आला की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं महायुतीच्या संदर्भात प्रचार केला होता, ज्या पद्धतीने लो, लोकांच्या समोर शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न हे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याला सुद्धा लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. परंतु महायुतीच्या बाजूने खूप जास्त प्रमाणात वातावरण निर्मिती होती. आपण पाहिलं की कोकण असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, इथे खूप मोठ्या प्रमाणात महायुतीला लोकांनी साथ दिलेली आहे, मुंबईच्या काही भागात, ठाण्याच्या काही भागात. त्यामुळे उर्वरित विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जो जो महाविकास आघाडीला जोर होता तो इथे भरून काढण्यामध्ये महायुती यशस्वी ठरेल अशी चिन्ह या एक्झिट पोलमुळे मनोज आपल्याला दिसत आहे.
अगदी.